ब्रेकिंग न्यूज। खांडबारा येथील सरपंच व सदस्य यांचे पद रद्द, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. एकाच कुटुंबातील दोन सदस्यांचे पद रद्द. आदेशाच्या विरोधात मायलेक अपिलात जाणार. Navapur तालुक्यात मोठी ग्रामपंचायत समजली जाणारी खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच व सदस्या यांचे पद रद्द करण्यात आल्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याने नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. Navapur तालुक्यातील खांडबारा येथील सरपंच अविनाश जगदीश गावित व ग्रामपंचायत सदस्या वृंदाबाई जगदीश गावित यांनी खांडबारा येथील शासकीय निवासस्थानावर अतिक्रमण केल्याचे उघड झाल्याने या दोघींचे पद उर्वरित कालावधीसाठी अपात्र घोषित करण्यात आले आहे, असा आदेश नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी दिला आहे. या निर्णयाच्या विरोधात सरपंच व सदस्या विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे अपील करणार असल्याची माहिती माजी सरपंच अविनाश गावित यांनी दिली. कैलास शंकर गावित राहणार खांडबारा यांनी खांडबारा येथे सरपंच अविनाश जगदीश गावित व ग्रामपंचायत सदस्या वृंदाबाई जगदीश गावित यांनी खांडबारा येथे सर्वोदय कॉलनीतील शासकीय मालमत्ता क्रमांक चारशे साठ व चारशे एकसष्ट वर अतिक्रमण केल्याची बाब नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यावरून जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी सरपंच व सदस्या यांचे पद रद्द केले. नंदुरबार जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीतील सदस्य पदाचे आरक्षण सोडत कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर अपात्राचे आदेश प्राप्त झाल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.